दिनेश. दिनेशची आणि माझी ओळख होऊन जवळजवळ 2.25 वर्ष झाली. <laughs> त्याहून जास्त होणं शक्यही नाही, कारण 2-3 महिन्यांपूर्वीच त्याला 2 वर्ष पूर्ण झाली. लहान मुलात माझी फारशी मैत्री नाही. तसा मी मुळात मूल फुलात फुल संप्रदायातला नाही. मला लहान मुलांशी फारसे खेळताही येत नाही. क्वचित प्रयत्न करतो, पण त्या मुलांनाच माझा कंटाळा येत असावा. मुलांच्या मेळाव्यापुढे जाताना तर मी भयंकर भ्यालेलो असतो. कधी एखाद्या शाळेच्या गॅदरिंगचा अध्यक्ष वगैरे होऊन गेलो तर समोर बसलेला तो शिशुवर्ग, तुकडी अ ब इत्यादी बालगण मला राक्षसगणासारखा वाटायला लागतो. त्या संपूर्ण तुकड्यांच्या चेहऱ्यावर हा कोणी येडा बसला इथं अशासारखा भाव असतो. जगातल्या मी मी म्हणणाऱ्या कोणत्याही व्याख्यात्याचा पाडाव करायचा असेल तर त्याच्यासमोर बालसेना असावी. माझ्या एकूणच रंगरूपात किंवा प्रौढ बोलीत बोलायचे तर माझ्या एकूणच व्यक्तित्वात बाळ गोपाळांना न पटणारे असे बरेच असावे. अशा वेळी दिनेशची मैत्री मला मोठी मोलाची वाटते. आज 2 वर्षे ही मैत्री टिकून आहे, कारण नियमितपणे हापिसात किंवा त्याच्या वडिलांसारखा हॉस्पिटलात जाणाऱ्यातला मी नाही. केव्हाही घरी असतो. त्याच्या इतका नसलो तरी बराचसा उघडा बंब वावरतो. त्यामुळे स्वतः इतकाच हाही एक घरात नुसता बसून खाणाऱ्यांपैकी आहे अशी त्याने काहीशी कल्पना करून घेतली आहे. हा इसम आपल्याच जोडीला खेळायला आणून ठेवण्यात आलाय असा त्याचा समज करून देण्यात त्याच्याहून 2-3 वर्षांनी थोर असणाऱ्या त्याच्या शुभाताईचाही वाटा आहे. त्यांचे वडील डॉक्टर आहेत. ते पहाटेच रुग्णसेवेला बाहेर पडतात आणि रात्री परततात. मुंबईत रुग्णच फार, त्याला ते तरी काय करणार. घरातला स्त्री वर्गही आपापल्या कामात दंग असतो. माझा पोटापाण्याचा उद्योग नाटकांचा असल्यामुळे आम्ही कलेच्या सेवेला जातो त्यावेळी हा शिशुवर्ग झोपलेला असतो. दिवसा दोघेही रिकामे. कधी टेबलापाशी बसून साहित्यसेवा करण्याचा प्रयत्नही चाललेलाही मुलं पाहतात. टाक दाऊत इत्यादी माझी साधने आणि पाटी पेन्सिल इत्यादी त्यांची साधने यांच्यातल्या साम्यामुळे की काय कोण जाणे, मी शाळा बुडवून अभ्यास करीत असतो असे त्यांना वाटत असावे. त्यांच्या भातुकली, लपाछपी वगैरे खेळात माझा समावेश असतो. भातुकलीत शेजारच्या वाईट मुलांपासून संरक्षण करण्यासाठी मला गॅलरीत गुरखा होऊन बसावे लागते आणि लपाछपीत शिवण्यासाठी माझा भोज्या करतात. माझी पत्नी ही या मुलांची आत्या. अभ्यासातल्या शंका देखील तिला विचारल्या जातात, कारण माझी बौद्धिक प्रगती फारशी झालीय यावर दिनेशच्या दोन्ही वडील भावंडांचा विश्वास नाही.
माई आत्ते कुठे आहे असा प्रश्न विचारित आपादमस्तक गहन शंका होऊन झालेल्या शुभाला मी विचारले, कशाला हवी आहे माई आत्ते? गणित आहे. नुसत्या दोन शब्दात गणित ह्या शब्दातला धोका व्यक्त होत नाही म्हणून भुवया उंचवल्या जातात, डोळे मोठे होतात आणि पेन्सिल छडीसारखी नाचवली जाते. गणित आहे याचा अर्थ गणित विषयक शंका आहे असा होतो हे कळण्याइतके मलाही बालवाङ्मय कळते. इकडे आण, मी सांगतो. हॅट, सतीश दादाला सुद्धा आलं नाही, तुला काही येणार? सतीश दादा, वय वर्षे 7. मग माई आत्ते देखील विजयी मुद्रेने इयत्ता पहिलीचे कठीण गणित सोडवून देते. घरात परंपराच अशी असल्यामुळे माझी जिम्मा सारा शिशुवर्ग आपल्याच मध्ये करतो. मराठी भाषेत बहुवचन नावाचा एक प्रकार आहे, याचा फक्त मला हाक मारताना विसर पडतो. अलीकडे अलीकडे या बालक मंडळींनी भाई काका हे मला हाक मारण्याचे आणि Pu La Deshpande हे चिडवण्याचे नाव आहे अशी समजूत करून घेतली आहे. दिनेशच्या बारशाच्या दिवशी त्याचे नाव काय ठेवावे ही चर्चा चालली होती. 10 घरच्या सुवासिनी आणि कुमारिका होत्या. तेवढ्यात वय वर्षे 3च्या शुभाताईंनी आपल्या भावाचे नाव काय ठेवायचे, मी सांगू मी सांगू असं करीत Pu La Deshpande ठेवा असे सुचवले. साने गुरुजींनंतर बाळगोपाळात मीच लोकप्रिय आहे अशा सुखद विचारात होतो, तितक्यात तिच्या आत्याने Pu La Deshpande का ग, आपण अशोक ठेवूया अशोक असे म्हणताच, शी, Pu La Deshpandeच पाहिजे. का ग, इतक्या काळ्या मुलाचं नाव काय अशोक ठेवतात? आपल्या आत्याला वेड्यात काढत ती म्हणाली. चेहऱ्यावर ओढून ताणून हसू आणणे हे किती अवघड असते याचा
Sample complete. Ready to continue?